महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. ग्रामविकास अधिकाऱ्यांची राजकीय दबावाने झालेली बदली रद्द करण्याची मागणी, अन्यथा उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांचा उपोषणाचा इशारा. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक येथील काही ना काही कारणाने तालुक्यामध्ये प्रकाश झोतात असते. यापूर्वी गावाला लाभलेले ग्रामविकास अधिकारी भोगे हे वारंवार अनुपस्थित राहायचे. गावकऱ्यांनी त्यांच्याविषयी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत तक्रारी केल्या होत्या. पण आता राजकीय दबावापोटी त्याच ग्रामपंचायत अधिकाऱ्याची सरसम येथे बदली करण्यात आली आहे. सध्या कार्यरत असलेल्या ग्रामसेवकाबद्दल व कामाविषयी कोणत्याही तक्रारी नसतानाही त्यांची बदली करण्यात आली आहे. यामुळे गावकरी बांधव, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी थेट ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देत राजकीय दबावातून झालेली ग्रामसेवक यांची बदली रद्द करा, अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा दिला आहे. सरसम ग्रामपंचायतचे सध्याचे ग्रामविकास अधिकारी श्री कोंडामंगल हे त्यांचा कारभार सुरळीत चालवत असताना अचानक श्री भोंगे यांची सरसम येथे ग्रामविकास अधिकारी म्हणून बदली करण्यात आली. यापूर्वी श्री भोंगे यांनी सरसमचे ग्रामविकास अधिकारी म्हणून काम पाहिले आहे, पण गावाच्या विकासाकडे त्यांनी लक्ष न देता वारंवार गैरहजर राहिल्याने गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करून त्यांना बदलण्यात आले होते. पण आता सरसम येथे बदली देण्यात आल्यामुळे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांनी थेट ग्रामविकास अधिकारी यांना निवेदन देत भोंगे यांना सरसम ग्रामपंचायतचा कारभार देऊ नये व ग्रामविकास अधिकारी श्री कोंडामंगल यांची बदली रद्द करा, अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा उपसरपंच ॲडव्होकेट अतुल वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव मोकासवाड, आम्रपाली कपिल कांबळे, अमोल कांबळे, ज्योती लालबा गायकवाड, पुष्पाबाई लक्ष्मण बिच्चेवार यांनी निवेदनाद्वारे दिली आहे. सरसम या गावामध्ये राजकारणाचा पारा चढला असून निव्वळ राजकारण केले जात आहे अशी चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. गावाच्या विकासाला मात्र कुठेही वाव दिसत नाही. यामुळे सरसममध्ये राजकारण जोमात आणि गावचा विकास मात्र कोमात अशी अवस्था पाहायला मिळत आहे. सरसमचे ग्रामविकास अधिकारी श्री कोंडामंगल यांची बदली करण्याचे कारण काय व कोणाच्या दबावाखाली बदली करण्यात आली? विकास कामाच्या निधीमध्ये टक्केवारी मिळत नसल्याने ही बदली राजकीय कुरघोडीतून करण्यात आली आहे का? अशा अनेक प्रश्नांची चर्चा गावामध्ये होत आहे. या बाबीकडे गटविकास अधिकारी कोणत्या दृष्टीने बघतील व काय ॲक्शन घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.